नमस्ते. शासकीय योजना ए टू झेड या चॅनल्समधून आपल्यासाठी मी नवीन काहीतरी एक अपडेट घेऊन आली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर चला पाहूया व्हिडिओ, चला सुरुवात करूया. आत्ताच मला तीन हजार रुपये बारा वाजून बारा मिनिटांनी डायरेक्ट माझ्या बँक ऑफ बडोदाच्या अकाउंटमध्ये जमा झालेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत हे पैसे आलेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला आहे, तुम्हालाही आला असेल. बऱ्याच लोकांना आज तीन हजार रुपये ऑक्टोबर नोव्हेंबरचे हे पैसे त्यांनी ॲडव्हान्समध्ये लवकर हप्ता दिला आहे, कारण पाठीमागचे हप्ते देण्यास त्यांना विलंब झाला म्हणून एक कोटी चाळीस लाख महिलांना आज पैसे हे ट्रान्सफर झाले. तर त्याच्यामध्ये तुमचं नाव आहे का, तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे का, आणि तुमचं आधार आहे का, तुमचं बँक अकाउंट आहे का, तर त्याच्यात हा लाभ नक्की मिळेल. तर चेक करा प्रत्येकाने आपलं अकाउंट आणि या योजनेचा लाभ घ्या. आणि जरी आले नसतील पैसे तर कमेंटमध्ये सांगा, आपण लवकरच लाईव्ह येणार आहे, त्याच्या अगोदर मी कल्पना देईन. आणि महिलांनो, मी विनंती करू इच्छिते की ज्यांचे पैसे आले नाहीत, ज्यांचे फॉर्म रिजेक्टेड आहेत, अप्रूव्ड नाहीत, पेंडिंग आहेत फॉर्म टेक्निकल इश्यूमुळे, तर या लोकांना माझी विनंती आहे काही घाबरून गोंधळून जाऊ नका. तर तुमची तक्रार अंगणवाडी सेविकेकडे नोंदवा, कारण आता एक समिती नेमली आहे की जे अर्ज छाननी चालू आहे. आदिती मॅडमनी आठ तारखेपर्यंत त्यांना आदेश दिलेत की या सर्व पेंडिंग लोकांच्या कंप्लेंट्स मला स्टेटस आणून द्या म्हणून, की नक्की तळागाळाला काय होत आहे, काय प्रॉब्लेम आहे महिलांच्या अकाउंटला, तर त्या दे त्यावर देखील तोडगा काढणार येणार येणार आहे, तोडगा काढण्यात येणार आहे आपल्या अनेक समस्येवर. तर एकही रुपया कोणाचा बुडणार नाही शासनाचा, आपल्याला परिपूर्ण या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि शासन देखील एवढंच सक्रिय आहे, तळागाळापर्यंत ही समिती पोहोचवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओद्वारे करूया आणि एकमेकांना लाभ देण्याचा प्रयत्न करूया. चला महिलांनो, या योजनेचा लाभ घ्या. आज चौथा हप्ता आपल्याला आला आहे ऑक्टोबर नोव्हेंबरचा तीन हजार रुपये. आणि ज्यांचे सप्टेंबरला फॉर्म भरलेत त्यांचे सप्टेंबरचे दीड हजार, ऑक्टोबरचे दीड हजार आणि नोव्हेंबरचे दीड हजार असे साडेचार हजार रुपये त्यांना या दहा तारखेपर्यंत किंवा पंधरा तारखेपर्यंत अकाउंटला येणार आहेत. आणि ज्यांनी ऑगस्टला फॉर्म भरले पण त्यांना पैसे आले नाहीत अशा महिलांना बघा, त्यावेळेस त्यांना साडेचार हजार त्यांची पाठीमागच्या महिन्यापर्यंत बाकी होती, आता हे तीन हजार असे मिळून साडेसात हजार रुपये Diwali bumper offer, Diwali bumper धमाका, दिवाळी ऑफर, तुम्हाला मोठं गिफ्ट लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासन देत आहे. म्हणजे तुम्हाला सात हजार पाचशे रुपये मिळणार आहेत महिलांनो. ज्यांना कोणाला एक रुपया आला नाही, मला भरपूर कमेंट आलेत, तुम्ही नाराज होऊ नका. फक्त तुमची कंप्लेंट लिगली कागदोपत्री तुम्ही अंगणवाडी सेवकीकडे अर्ज द्या, रितसर तुमचे कागदपत्र जोडून, आणि तुमच्या अर्जाची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला साडेसात हजार रुपये भेटून जातील. काल मला एका महिलेने कमेंट केली होती की माझे पैसे कट झाले आहेत, तर कट झाले आहेत त्याची देखील तक्रार आपण अंगणवाडी सेविकेकडे करू शकता, जेणेकरून त्या समितीला नक्की लाडकी बहीण योजनेअंतर्गत काय गोंधळ चाललाय, काय कुठ कुठे त्रुटी आहेत हे सगळं समजून येईल महिलांनो.
आणि बरेचसे फॉर्म चाळीस लाख एक फॉर्म असे आहेत की संजय गांधी निराधार योजना जे पात्र आहे, जे दीड हजार पेन्शन घेतात, अनेक मिलिटरीमध्ये असलेल्या पतीच्या नंतरची पेन्शन पत्नीला भेटते, अशाही महिला ह्या पेन्शनच्या रांगेत उभ्या आहेत. मी तर विनंती करेन अशा महिलांना वेळ घालवू नका. तुम्हाला पेन्शन ह्या ऑर्डर चालू आहेत तर तुम्हाला या पेन्शनचा लाभ घेता येणार नाही, तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये पैसा जमा होणार नाही, कारण या योजनेस फक्त साठ वर्षापर्यंतच्या महिला पात्र आहेत आणि स संजय गांधी निराधार योजनेसाठी पासष्ट वर्षावरील महिला पात्र लागतात. तर तुम्ही महिलांनो तुमचा वेळ वाया घालवू नका, गर्दीमध्ये शिरू नका. तर कृपया करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही तळागाळातील महिलेपर्यंत पोचवा. वयस्कर लोकांचे याच्यामध्ये हाल होत आहे खूप. तर बँकेत गर्दी एवढी तुफान केले त्यांनी की ए टी एमद्वारे तुम्ही पैसे काढू शकता, आधार कार्डद्वारे तुम्ही पैसे काढू शकता, तुमचा अंगठा देऊन थंब देऊन कुठेही पैसे काढू शकता, बँकेत जाण्याची गरज नाही. ज्या महिलांचे पैसे बँकेतून कटिंग होत आहेत असे कंप्लेंट कमेंटमध्ये सांगताय, त्यांनी आधार कार्डवरून पैसे काढा. व्हिडिओ पूर्णपर्यंत पूर्ण बघितला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. महिलांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, एक एक शब्द तुमच्या कधी कुठे उपयोगी येईल हे सांगता येत नाही. तरी जागरूक व्हा माझ्या लाडक्या बहिणींनो. आणि पैसे बँकेतून काढताना कट होत आहेत तर ए टी एममधून काढा, आधार कार्डवरून आधार कार्डद्वारे काढा, तुम्हाला पैसे भेटून जातील. आणि ज्यांना कोणाला भेटले नाहीत पैसे त्यांचेही भेटणार आहेत. पंधरा तारखेपर्यंत वेट अँड वॉच. आणि हे सगळ्यांना गिफ्ट भेटणार आहे, तर काळजी करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गॅसच्या सिलेंडरच्या योजनेचा देखील आपण लाभ परिपूर्ण घ्या. बुकिंग करून पूर्णपणे एक पाच मिनिटाचंच काम आहे महिलांनो ते, की आपण फोनवरून रितसर बुकिंग करून घेतल्यानंतर आपल्याला ते पैसे आपल्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर याही गोष्टीची आपण खबरदारी काळजी घेऊया आणि याही योजनेचा लाभ घेऊया. शासन जेवढ्या जेवढ्या योजना राबवत आहे तेवढ्या तेवढ्या योजनांचा लाभ घेऊया आपण आणि एकमेकांना सहाय्य करूया. चला, धन्यवाद. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला आभार मानतो. पुढे येणाऱ्या नवीन अपडेटसाठी मी तुम्हाला असंच नवीन नवीन तुमच्यापर्यंत योजना घेऊन येईन. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.